नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले स्वागत आहे. या चॅनलवरती आपण बैलगाडा क्षेत्रामधील नवीन अपडेट तसेच नवीन माहिती. तर सध्या तरी आपण रंजितसर निंबाळकर हे प्रकरण घडल्यापासून त्याविषयक काही पैलूंवर चर्चा करत आहोत. रंजितसर निंबाळकर हे प्रकरण प्रामुख्याने घडले ते गौतम काकडे याच्यामुळे. गौतम काकडे यांनी रंजितसर निंबाळकर यांच्याबरोबर सुंदर बैलाचा व्यवहार केला आणि या व्यवहारादरम्यान हे सर्व काही प्रकरण घडले आहे. तर गौतम काकडे आणि त्याचे कुटुंबीय हे राजकीयसुद्धा आहेत. त्याचबरोबर या अगोदर त्यांच्यावर बरेचसे गुन्हेसुद्धा सिद्ध झालेले आहेत. ते म्हणजे त्यांच्याच कुटुंबातील लोकांच्या जमिनी विकणे, तसेच जे काही शेर असतात ते शेरही परस्पर हस्तगत करणे आणि बरेचसे असे गुन्हे लहान मोठे त्यांच्यावर पहिल्यापासूनच होते. काकडे यांनी या व्यवहाराबद्दल अगोदरच ठरवून ठेवले असावे की रंजितसर निंबाळकर यांच्याकडून सुंदर बैलाचा व्यवहार करायचा आणि नंतर रणजित सरांना फसवायचे, असे त्यांनी अगोदरच ठरवून ठेवले असावे. कारण काकडे यांनी घरच्या माणसांनासुद्धा असे फसवलेले होते. तर नक्कीच रणजित सरांनासुद्धा त्यांनी याच प्रकारे फसवण्याचा प्लॅन केलेला होता. मित्रांनो, रंजितसर निंबाळकर यांच्या दशक्रियेच्या दिवशी त्यांचे ड्रायव्हर विठ्ठल नाना ड्रायव्हर हे काय म्हणाले होते की यापुढे जे काही आमच्या दावणीला आमच्या गोठ्यावर बैल असणार आहेत ते सर्व बैल रंजितसर निंबाळकर यांच्याच नावावर शेवटपर्यंत आम्ही पळवणार आहेत. तर रंजितसर निंबाळकर यांचा सुंदर हा सध्या काकडे याच्याच गोठ्यावर आहे आणि काकडे याच्या गोठ्यावर पोलीस आहेत. पोलीस निरीक्षणाखाली हा सुंदर बैल आहे. बरोबर ज्या ठिकाणी सुंदर बैल आहे तेथे विठ्ठल नाना ड्रायव्हर हे जाऊन आलेले आहेत. एक वेळा जाऊन सुंदरला पाहून सुद्धा विठ्ठल नाना हे आलेले आहेत. तसेच सुंदर बैलाची तब्येत ही खालावलेली आहे. तर त्याची तब्येत खालावल्यामुळे तेथे पशुवैद्यकीय अधिकारीसुद्धा आले होते आणि या अधिकाऱ्यांनी सुंदरची तपासणीसुद्धा चालू ठेवलेली आहे.
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुंदरच्या बाबतीत अशी सांगितली जाते की रंजितसर निंबाळकर हे प्रकरण घडल्यापासून सुंदर बैलाची तब्येत ही पहिल्यासारखी राहिलेली नाही. आत्ता सुंदर बैल हा चांगल्या प्रकारे खात नाही, खाणेही जास्त खात नाही, तसेच पहिल्यासारखा त्याच्यावर टवटवीतपणा, एकदम ताजेपणा नाही असे सांगण्यात येत आहे. त्यावेळेला सुंदर बैलाला काकडेने रंजितसर निंबाळकर यांच्या घरून घेतला, यांच्या गोठ्यावरून ज्या वेळेला काकडेने त्याच्या गोठ्यावर नेला त्यावेळेला त्याच्या गोठ्यातही बदल झाला, गोठ्याची जागासुद्धा बदलली. त्याचबरोबर जे काही सुंदरला रोजची खावटी काय लागत असते, खाणे काय लागत असते ते विठ्ठल नाना ड्रायव्हर आणि रोज त्याची जी काही उठबस सेवा करणारे लोक आहेत त्यांनाच माहिती, काकडेला त्याच्याबद्दल माहिती नाही. आणि त्यातूनच लगेच हे प्रकरण झाले. त्यानंतर काकडेच्या जागी पोलीस आले, तर पोलिसांनासुद्धा त्याच्या खाण्याबद्दल किंवा इतर त्याच्या सरावाबद्दल काहीच माहिती नाही. तर इतके दिवस त्याला सरावसुद्धा नाही, व्यवस्थित खाणे नाही, कारण त्याला जे खाणे पाहिजे ते खाणे नसून जे नसणार पाहिजे नसणार तेच खाणे त्याला घालत असणार, त्यामुळे सुद्धा त्याची तब्येत ही बिघडू शकते. अशा प्रकारे एकूणच सुंदर बैलाची तब्येत ही बिघडलेली आहे सद्यस्थितीला तरी. तर सुंदर बैलाबद्दल अशी सुद्धा माहिती समोर आलेली आहे की रंजितसर निंबाळकर यांच्या पत्नी अंकीता निंबाळकर यांनी पोलीसमध्ये जी काही अपील करायची असते ती अपील सुंदरबद्दल केलेली आहे की सुंदर बैल हा आमचाच आहे आणि तो आम्हाला मिळावा, याबद्दल अंकीता निंबाळकर यांनी अपील केलेली आहे. तर यावर जोपर्यंत कोर्ट निकाल देत नाही तोपर्यंत सुंदर बैलाला तेथेच राहावे लागेल असे वाटते. सुंदर बैलाच्या प्रकारामध्ये सुंदर बैल हा अंकीता निंबाळकर यांना कधी मिळणार? तर आपणास तरी असे वाटते की याची चौकशी अशी होणार की सुरुवातीला जे काही सुंदर बैलाचा व्यवहार झाला त्यावेळेला तेथे कोण कोण उपस्थित होते, कोण कोण साक्षीदार होते, त्यांना तेथे बोलून घेण्यात येणार आणि कोणाच्या साक्षीने पाच लाख रुपये दिले त्याला तिथे बोलून घेणार. अंकीता निंबाळकर यांनासुद्धा तिथे हजर राहावे लागणार आणि ते पाच लाख रुपये दिलेत की नाही ते काकडेलासुद्धा विचारणार, ही सर्व विचारपूस होणार. त्यानंतर असेही समजते की सुंदर बैल हा पार्टनरमध्ये घेतलेला आहे. गौतम काकडे आणि गौतम काकडेचा दुसरा एक पार्टनर आहे. एकूण दोन लोकांनी मिळून हा व्यवहार केलेला आहे. याचा अर्थ हा दुसरा लोक म्हणजे दुसरा माणूस कोण आहे त्यालासुद्धा येथे जावे लागणार आहे कोर्टामध्ये आणि त्यानंतरच जे काही सुंदरच्या बाबतीत कोर्ट निकाल देईल ते मान्य करावे लागेल. परंतु एकूणच रंजितसर निंबाळकर यांच्या पत्नी अंकीता निंबाळकर यांनाच हा बैल मिळेल. का दुसरे म्हणजे या वेळेला उघड होईल असे की जे काही साक्षीदार आहेत, ज्या वेळेला पाच लाख रुपये दिले ते साक्षीदार, त्याचबरोबर घेणारे दोन पार्टनर आणि अंकिताताई निंबाळकर हे सर्व एका ठिकाणी येतील. कोर्ट त्यांना एका ठिकाणी बोलवेल. त्यावेळेला हे उघड होणार आहे की हा व्यवहार दबावाखाली केलेला होता की काय, हे लक्षात त्याच वेळेला येणार आहे. तर मित्रांनो, एकूणच रंजितसर निंबाळकर यांचा सुंदर बैल हा सध्या पोलिसांच्याच ताब्यात आहे आणि तो काकडेच्याच गोठ्यावर आहे आणि दोन पोलीस गार्डांची सुरक्षासुद्धा आहे आणि सुंदरची तब्येत पहिल्यासारखी राहिलेली नाही, त्याची तब्येत डाऊन झालेली आहे. तर मित्रांनो, पुढील अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण भेटणारच आहोत. तोपर्यंत धन्यवाद.